छत्रपतींविषयी डॉक्टर मिलिंद कुलकर्णी बोलणारच आहेत. खरं म्हणजे त्यांच्या प्रत्येक गुणाविषयी नवीन नवीन जेव्हा जेव्हा आपण त्यांचं वाचन करतो, आणखीन आणखीन नवीन नवीन माहिती छत्रपतींविषयी मिळत राहते आणि विविध वृत्तपत्रातून अनेक गुणांविषयी त्यांच्या लेखन चालू असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला त्यांचे नवीन नवीन पैलू संपूर्ण जगापुढे येत आहेत. ही आपल्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट अशी आहे. मला इथे प्रामुख्याने आम्ही जी कार सेवा 90 आणि 92 दोन वर्ष ही कार सेवा झाली. प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहावं म्हणून हिंदू समाजाने 76-77 लढाया केल्या होत्या आणि कधीही ही भूमी आपण सोडलेली नव्हती, त्याच्यावरचा हक्क सोडलेला नव्हता. अनेकांचं त्यांचं बलिदान झालं त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर विश्व हिंदू परिषदेच्या मार्गदर्शनाखाली आणि संघाचे स्वयंसेवकांनी रामजन्मभूमी न्यास हा निर्माण झाला आणि त्याच्यातून अनेक शिलापूजन, ज्योतयात्रा, पादुकापूजन असे एकापेक्षा एक वरचढ कार्यक्रम सर्व देशभर झाले, कुठल्या भागात झाले नाही असं नाही. आणि त्याच्यामुळे मग 1990 साली ही कारसेवा ठरली की जिथे जाऊन आपण काही मंदिराच्या बद्दल काम करावं अशा पद्धतीची होती. परंतु मुलायम सिंगांचं तिथे राज्य होतं आणि त्यांनी परिंदा भी पर नहीं मार सकेगा, म्हणजे पक्षीसुद्धा तिथे उडू शकणार नाही अशा प्रकारचं वातावरण आणि त्याची बलगना पण केल्या होत्या. पण प्रत्यक्षात त्यांना माहिती नव्हतं, अगोदरच 2-2 महिन्यापासून अगोदर तिथे कारसेवक जाऊन बसले होते आणि बरोबर त्यांना कारसेवेच्या वेळेला ते उपस्थित झाले. बाकी इथून जे गेले त्या सगळ्यांना झाशीला किंवा अन्य स्टेशनवरच अडकवून ठेवलं होतं. परंतु कारसेवा त्या ह्यांनी झालीच ती. आणि कोठारी बंधू दोघं त्यांना मुलायम सिंगांच्या अंगरक्षक म्हणजे त्यांचीच माणसं होती पोलिसांच्या वेशातली आणि त्यांना मुद्दाम जाणून बुजून त्यांना ठार मारण्यात आलं, हेही आपण बघितलं. आणि त्याच्यामुळे देशामध्ये खूप मोठा प्रक्षोभ उसळला होता की अशा प्रकारचं वातावरण सगळं हिंदुत्वाच्या विरोधात होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये परत एकदा 92ची कारसेवा आली आणि त्यावेळेला राजवट बदलली होती आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती तिथे कारसेवक जमा झाले होते. कारसेवक म्हणजे खरा हिंदू समाजच होता. कारसेवक तिथे संघाचे स्वयंसेवक त्या 2.5-3 लाखामध्ये साधारण 70-80 हजार इतके असतील आणि बाकी सगळे संपूर्ण समाज. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की दूध पिती मुलं घेऊन बायका आल्या होत्या त्या कारसेवेला.
इतकं मोठं म्हणजे सगळ्यांना एक तिथे राम मंदिर व्हावं अशी इच्छा होती आणि कुठल्याही अडचणींना तोंड देऊन तिथे जाणं सोपं नव्हतं. त्या बाजूला खूप वेळ लागायचा इथून जाताना, ठिकठिकाणी थांबत थांबत प्लॅटफॉर्मवर झोपत, असे आम्ही दोनदा दोन रात्र प्लॅटफॉर्मवर झोपलो होतो. आणि असे करत तिथे काय मिळेल काय नाही मिळेल याचा कोणी विचार केला नव्हता. काही सुखसोयी असतील, सुखसोयी नव्हत्याच, पण त्या ठिकाणी सगळेजण आला हिंदू समाज आणि बरेच जण येऊ शकले नाहीत, कारण तो पूर्ण अयोध्येचा ते जागा होत्या ते सगळ्या भरल्या, त्यामुळे शेवटी कोणाला प्रवेशसुद्धा मिळाला नाही. काही जण त्या निर्णय स्टेशनवर अडकून त्यांना ठेवले होते. इतक्या मोठ्या प्रमाणात हिंदू समाज आला आणि मग ती कारसेवा झाली. आदल्या दिवशी नरसिंहराव सरकारने ते भूमी अधिग्रहण केलं आणि अधिग्रहण केल्यामुळे आता इथे कारसेवा करता येणार नाही. खरं म्हणजे तिथे एक मूठमूठ माती टाकायची अशा प्रकारचं एक ठरलं होतं नुसतं, परंतु मग लोकांचा प्रक्षोभ झाला आणि अयोध्येमधले लोकंसुद्धा उद्या जर तुम्ही काही इथून करून गेला नाहीत तर कशासाठी एवढं तुम्ही आलात एवढं, अशा प्रकारची ठिकठिकाणी वक्तव्य सगळ्यांनी लोकांचे ऐकत. आणि दुसऱ्या दिवशी मग ही प्रत्यक्ष कारसेवा झाली. बाबरी ढाचा जो, ती मशीद नव्हती, ढाचा त्यांनी उभा केलेला, ते बाबरी ढाचा कारसेवकांनी 6 तास अखंड ते चालू होतं काम. आणि त्या 6 तासामध्ये संध्याकाळी 5 वाजता तिसरा घुमट कोसळला आणि त्याच्यानंतर मग ते काम झालं. त्याच्यानंतर लगेच तिथे उत्खनन करण्यात आलं आणि मग त्या ठिकाणी एक छोटं मंदिर बांधलं रामलल्लांचं आणि मग ते काम संपलं. आणि ते त्या उत्खननामध्ये अनेक पुरावे सापडले की हे मंदिरच होतं, अशा प्रकारचे पुरावे तिथे सापडले आणि ते लोकांना दाखवण्यात आले. तरी जे विरोधक होते म्हणजे ते तुम्ही आधीच नेऊन ठेवले होते, म्हणजे काय बोलायचं विरोधकांना काय याच्यातसुद्धा त्यांना भान नव्हतं. आणि अशा प्रकाराने तो कारसेवा पार पडली. त्याच्यानंतरसुद्धा मग हे मंदिर बांधायचं तर त्याच्यामध्ये कायदेशीर अडचणी भरपूर होत्या आणि त्यामुळे सगळ्या सरकारांनी असं ठरवलं की कायदेशीर बाजू ही आपली भक्कम आहेच आणि त्याच्यामुळे आपण न्यायालयाच्या निकालापर्यंत वाट बघूया. आणि जवळजवळ 2014 सालापर्यंत जेव्हा मोदी सरकार आलं त्याच्यानंतरच न्यायालयाने हा चांगला निर्णय दिला आणि राम मंदिर बांधण्यातला अडचण दूर झाली आणि आज तिथे भव्य मंदिर उभं आहे. आज कारसेवा म्हणजे आज सर्व हिंदू समाज तिथे जातो त्या वेगवेगळ्या ठिकाणी, आपल्याकडून सुद्धा 2 रेल्वे भरून माणसं गेली आणि आता हे प्रकरण चालूच राहणार. आणि त्यामुळे ते मंदिर बघण्यासाठी आम्हीसुद्धा उत्सुक आहोत, बघूया आम्हाला आता जाता येईल की नाही. परंतु आम्ही ज्या अतिशय छोट्या स्वरूपात जे बघितलं होतं आणि तो बाबरी ढाचा बघितला होता, तर आता तिथे एक भव्य मंदिर, 3 मजली भव्य मंदिर उभं आहे. त्यामुळे आपण सर्वांचा राम हे आपलं आधिदैवत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण एक मतितार्थ एक लक्षात घेतला पाहिजे.
की जसं शिवाजी महाराजांनी हिंदू समाजाला जागृत केलं, संघटित केलं आणि ते संघटित ते मुठभरच होते, पण ते मुठभर असे संघटित होते की त्यांनी त्या औरंगजेब बादशाला पुरून म्हणजे तो त्याला इथेच गाडून टाकलं. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 25 वर्ष महाराष्ट्र निर्णायकी लढला, कोणी नायक नव्हता. परंतु शिवाजी महाराजांचं कर्तृत्वच असं होतं की प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये हे माझं स्वराज्य आहे ही भावना त्यांनी निर्माण केली आणि त्याच्यामुळे प्रत्येक हिंदू पेटून उठला होता. आणि त्याच्यामुळे पुढचा इतिहास आपल्या सगळ्यांना कदाचित मिलिंद कुलकर्णी सांगतीलच. परंतु डॉक्टर हेडगेवार ज्यांनी संघाची स्थापना केली त्या पुढच्या 300 वर्षात परत हिंदू समाज जिथल्या तिथे आला होता. त्या परत डॉक्टरांनी संघ जेव्हा सुरू केला तेव्हा हाच मंत्र दिला की हे हिंदू राष्ट्र आहे आणि हे हिंदू राष्ट्र आपल्याला समर्थ करायचं आहे, अत्यंत वैभवशाली करायचं आहे आणि त्याच्यासाठी करायचं काय तर मला काम केलं पाहिजे स्वतःला. आणि असा प्रत्येक असं त्यांनी जोडत गेली माणसं. आणि आपण बघतो आज मुठभर होते अगदी सुरुवातीला कधीतरी 17 जणांची बैठक झाली होती आणि त्यानंतर आपण बघतो संघाचे लक्षावधी स्वयंसेवक आहेत आणि ठिकठिकाणी कामं करून त्यांनी आपल्या देशाचा विकास घडवून आणला आहे. आणि त्याच्यामुळे हे डॉक्टरांचं कर्तृत्वसुद्धा म्हणजे आपल्याला हेच सांगतं की आपण संघटित राहिलं पाहिजे हिंदू म्हणून. संघटित अनेक प्रकारे राहता येतं, पण हिंदू म्हणून हे आपण सगळे मी हिंदू आहे हा अभिमान आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. आणि हिंदुत्व म्हणजे कोणाच्या विरोधात नाही आहे, त्यामुळे सर्वेषाम अविरोधेन अशा प्रकारचंच काम आपण संघाने उभं केलं आणि लोकांनी खूप विरोध केला, पण त्यांनी संघाने त्याचा प्रतिवाद केला नाही आणि हळूहळू त्या विरोधकांनासुद्धा सगळ्यांना पचवलं आहे असं आपल्याला आता म्हणता येईल. त्यामुळे हा सगळा प्रवास हा अतिशय एक मनोहर असा प्रवास होता. आम्हाला नशीब आमचं की आम्ही संघाच्या संपर्कात आलो आणि त्याच्यानंतर पुढचे दिवस आमचे सगळे मंतरलेले दिवस होते. 2013पर्यंत मी अतिशय ॲक्टिव्ह असं काम केलं. त्यानंतर प्रकृतीप्रमाणे प्रवास कमी झाला आणि त्याच्यामुळे मग मला त्याच्यातून बाजूला यावं लागलं. परंतु मनुष्य संघाचा बाजूला झाला तर काही ना काहीतरी सामाजिक काम हे करत राहतो आणि त्याच्यामुळे अखेरपर्यंत काम करत राहणं हा मंत्र डॉक्टरांनी दिलेला आहे हेडगेवारांनी आणि त्याचंच आम्ही पालन करतो आहोत. एवढंच मला सांगायचं की आपण या निमित्ताने आपण ही प्रतिज्ञाच घेतली पाहिजे, आम्ही काही झालं तरी हिंदू म्हणून आहोत, हिंदू राष्ट्र हे आहे आणि त्याच्यासाठी आमचा जन्म त्याच्यासाठी आहे आणि अनेक जण येतील जातील, परंतु हिंदू राष्ट्र हे कायम आहे आणि तो आपला विचार आपण कायम आपल्या पुढच्या पिढीमध्ये सुद्धा दिला पाहिजे. तरच जे वारंवार हिंदूंचं पतन होतं आहे, खूप वर्ष आपण बघतोय, आपण वरती येतो परत खाली जातो, वरती येतो खाली जातो, तर असं परत परत खाली जाता कामा नये की हे संघटन जे टिकलेलं आहे हे अशा प्रकारे वर्धिष्णू आहेच ते आणि त्यामुळे वाढत गेलं पाहिजे. आणि संपूर्ण समाज हा संघटित झाला तर आपल्याकडे वाकडी नजरेने कोणीही बघू शकणार नाही. त्यामुळे अशा प्रकारची भावना आपण सगळ्या मनामध्ये ठेवावी आणि मला ही संधी दिली आणि आमचा कारसेवकांचा सत्कार चालू होणार आहे त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.